महाराष्ट्रात किंबहुना देशभरात आहे आणि याचा वेगवेगळ्या पद्धतीनं गैरफायदा घेण्याचे प्रकार सर्वत्र सुरू आहेत तसाच काहीसा प्रकार सांगली कराड आणि सातारा किंवा असेल सरोळ या भागात झालेला आहे गुरुकृपा कृपा महिला उद्योग नावानं एक संस्था निर्माण केली गेली त्या संस्थेच्या माध्यमातून चटणी पॅकिंग करण्याचं काम त्या महिलांना देतो अशा पद्धतीचं एक आमिष दाखवण्यात आलं आणि मग चटणी पॅकिंग करण्यासाठी जर तुम्हाला जर काम पाहिजे असेल तर त्यासाठी भलं मोठं पगार देण्याचं आश्वासन दिलं गेलं आणि मग त्यासाठी ग्रुप या लागले मग त्या ग्रुपकडून दहा हजार रुपये पंधरा हजार पंचवीस पन्नास अशा पद्धतीनं डिपॉझिट घेण्याचा उद्योग केला गेला म्हणजे अशा माध्यमातून जवळजवळ शहाऐंशी लाख ते कोटभर रुपये या ठिकाणी संबंधित गुरुकृपा महिला गृहउद्योग संस्थेचे लक्ष्मण बंडगर आहेत आणि त्यांच्या पत्नी कविता राजकुमार शिंदे उर्फ बंडगर यांनी केलेला आहे आणि मग हे करत असताना महिलांच्या लक्षात आलं आपली फसवणूक होते म्हणून त्यांनी गुन्हा दाखल करण्याचा प्रयत्न केला पण गुन्हा दाखल करायला गेल्यानंतर बंडगर यांनी आपली माणसं मध्यस्थी घालून गुन्हा दाखल करायचं थांबवलं आणि पुन्हा मी सगळं व्यवस्थित करतो तुमचा पगार देतो तुमचे पैसे देतो असं सांगितलं पण एक महिनाभर गेल्यानंतर मग काहीसुद्धा झालं नाही आणि पुन्हा ते दोघं दाम्पत्य फरार झालं आणि फरार झाल्यानंतर मग पुन्हा मग चंद्रकांत कोडोले नावाच्या व्यक्तीने त्यांच्यावर गुन्हा दाखल केला तो गुन्हा तेरा एक दोन हजार चोवीस रोजी दाखल झाला म्हणजे जवळजवळ वर्ष दीड वर्षापूर्वी वर्षा गुन्हा दाखल झाला आणि गुन्हा दाखल झालेला असताना त्यावेळेला ते त्याची व्याप्ती शहाऐंशी लाखाची पुढं आली मात्र तो गुन्हा एकट्याचाच दाखल करून घेतला तो गुन्हा दाखल करून घेतल्यानंतर अन्य जे काही फसवणूक आलेली लोकं या निमित्तानं पुढे आली त्यांचे देखील गुन्हे दाखल करून घेणं गरजेचं असताना त्या लोकांचं गुन्हे दाखल म्हणजे त्या लोकांची तक्रार विश्रामबाग पोलीस स्टेशननं खास तागायत घेतलेली नाही गेल्या वर्षभरापासून या ठिकाणी जमलेल्या फसवणूक झालेल्या असतील हे सगळी मंडळी या ठिकाणी आलेले आहेत कारण त्यांची वर्षभर पायपीट झालेले आहे हेल्पाटे मारले आहेत पण त्यांची दखल घेत नसल्यामुळे हो त्यांनी बंडखोर सेना पक्षाकडं एक तक्रारी अर्ज दिला आणि आम्हाला न्याय देण्याची विनंती केली आहे आमची बंडखोर सेना पक्षाची मागणी अशी आहे की जर या दोघां नवरा बायकोंच्यावर गुन्हे दाखल असतील तर मग एकट्याच लक्ष्मण बंडकरांना अटक पोलिसांनी के का केलेली आहे त्यांच्या पत्नीला का अटक केलेली नाही हा आमचा सवाल या निमित्तानं आहे आणि दुसरी गोष्ट अशी आहे की एकच केस का दाखल करून घेतली अन्य लोकांची तक्रार का दाखल करून घेतलेली नाही तर ज्यांची ज्यांची पॅसिफिक पैसे देऊन फसवणूक झालेले आहे त्या सगळ्यांचे गुन्हे दाखल करून घ्यावेत अशी आमची या निमित्तानं मागणी आहे आणि हे जर गुन्हे दाखल करून घेतले नाहीत किंवा ज्या संबंधित अन्य कोण आरोपी आहेत त्यांना जर अटक झाली नाही तर मात्र येत्या सात दिवसात बनको सेना पक्षाच्या वतीनं आम्ही विश्रामबाग पोलीस ठाण्यासमोर बेमुदत धरणे आंदोलन करणार आहोत अशा पद्धतीचा इशारा या निमित्तानं आम्ही देतो चटणी उद्योग सांगली येथील याच्यामध्ये काम करत होती लक्ष्मण बनगर आणि कविता बनगर यांनी आमच्याकडे एक घरगुती व्यवसाय म्हणून आमच्याकडे त्यांनी काम दिलं कामासाठी त्यांनी का आमच्याकडे दहा हजार रुपये डिपॉझिट या रकमेत मागणी केली म्हणजे काम चालू करण्यासाठी आणि त्याच्या तेचाव, त्याच्याबद्दल निमित्त आम्हाला त्याच्या बदल्यात चटणी उद्योग म्हणजे चटणी पॅकिंगचा उद्योग आम्हाला घरगुती चालू करायला सांगितला मग आम्ही स्वतः पहिला वैयक्तिक मी स्वतः करत होते आणि त्याच्यानंतर त्यांनी मला अजून तुम्ही मेंबर करू शकता अजून गोर गरीब लोकांना तुम्ही हा व्यवसाय करायला भाग पाडा म्हणजे त्यांना पण चार पैसे मिळतील असं त्यांनी आम्हाला आम्ही दिलं थोडक्यात आणि आम्ही माझं वैयक्तिक आमच्या कराड भागातल्या साडेतीनशे महिला या उद्योगात म्हणजे या या उद्योग आणि तो लक्ष्मण बणगर आणि कविता बणगर हे दाम्पत्य हे सगळे पैसे घेऊन फरार झाले म्हणजे आमची आर्थिक फसवणूक केली त्यांनी थोडे दिवस एक दोन महिने आम्हाला काम दिलं त्याच्यानंतर ते पळून गेले त्याच्यानंतर पोलीस कंप्लेट केली त्याच्यानंतर ते एक महिन्यात आले रिटर्न आले व त्याच्यानंतर आम्हाला काम देतो असं नंतर त्यांनी आणि आश्वासन दिलं आणि त्याच्यानंतर मग परत एक महिना ते थांबले कामाचं म्हणजे नियोजन करूया हे करूया ते करूया असं सांगू इच्छा आणि एका महिन्यानंतर ते परत पळून गेले त्याच्यानंतर ते नऊ मार्चला त्यांना परत अटक झाली मग लक्ष्मण बंडगर आणि कविता बंडगर या दोघांवरती गुन्हा दाखल झालेला आहे पण फक्त अटक ही फक्त लक्ष्मण बनगरला केली आहे कविता बनगर ह्या मेन संचालिका होत्या त्यांना अटक झालेली नाही तर आमची सर्व महिलांची अशी मागणी आहे गुरुकृपा महिला तर्फे माझी म्हणजे की कविता बनगरी अटक करावी व आम्हाला न्याय मिळावा आणि करार, सांगली लाख म्हणजे थोडक्यात कसं कराड सांगली इथल्या भागातील सर्व म्हणजे आसपास त्यांनी केलेली आहे फसवणूक कशी बावीसशे महिलांची पण तक्रारी फक्त शहाऐंशी लाख शहाऐंशी लाख रुपये एवढीच झालेली आहे विश्रामबाग पोलीस स्टेशनला म्हणजे आमची मागणी कि आम्हाला न्याय मिळावा आम्हाला आमचे परतावा मिळावा व कविता बनगरला अटक